आपण लवळे या ठिकाणी आपले विद्यार्थी RCTचे आहेत, त्यांच्या गोट फार्मला भेट देण्यासाठी आलोत. सदर गोट फार्म हा नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन यांच्या अंडर त्यांनी तयार केलेला आहे. तर त्या गोट फार्मविषयी एक सक्सेस स्टोरी म्हणून आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव यासिन खान, राहणार लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी सोलापूर या ठिकाणी Bank of India Star RCT Solapur यांच्याकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्यांच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून खूप बराचसा असा फायदा झालेला आहे म्हणजे ह्या फील्डवरती काम करताना. आणि आपला जो हा गोट फार्म आहे हा आपण केंद्र शासनाच्या NLM म्हणजेच नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन, ज्याला आपण राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणतो, ह्या योजनेअंतर्गत केलेला आहे. आणि हा आपला पूर्ण झालेला प्रोजेक्ट 200 शेळ्या अधिक 10 बोकडचा असला तरी आज रोजी आपल्याकडे टोटल 300 प्राणी आहेत.
हां, तर म्हणजे ह्या शेळी तुम्ही एक सरकारी ऑफिसर असताना किंवा सरकारी नोकरी असताना ह्या शेळ्यांचे व्यवसाय कसे कसे वळलात?
सर, कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळ्या गोष्टींचे म्हणजे मार्केट डाऊन झाले होते आणि त्याच कालावधीमध्ये बोकडांचं जे मटण आहे किंवा जे शेळीचं मार्केट आहे ते डाऊन झालं नाही आणि त्याच्यामध्ये मार्केट हे तेजीत असल्यामुळं आपण ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि मग त्याच्यामध्ये 10 शेळ्यांपासून आपण सुरुवात केली. परंतु हा व्यवसाय करताना आपण त्याच्यामध्ये म्हणजे विक्री केली नाही, म्हणजे फिमेल ज्या आहेत आपल्याकडच्या ज्या मादी आहेत त्या विक्री केल्या नाहीत. आपल्या फार्म जेवढ्या तयार झाल्यात आपण त्याच पुढं वाढवल्या. आपण फक्त आजपर्यंत बोकडांची विक्री करतोय आणि त्याच्या माध्यमातून मग आज रोजी आपल्याकडे 300 प्राणी आहेत.
बरोबर. आता हे शेड बनवण्यासाठी किती दिवस लागले साधारणतः?
एक शेड बनवण्यासाठी आपला एक 3-4 महिन्याचा कालावधी लागला. म्हणजे आपण सुरुवातीला ॲप्लिकेशन केलं NLM मध्ये, ते ॲप्लिकेशन केल्यानंतर मंजुरीसाठी एक साधारणतः 6 महिन्याचा कालावधी गेला आणि ते पूर्ण झाल्यानंतर आपण पहिल्यांदा शेडचं काम, बँकेचं लोन अमाऊंट उचलून शेडचं काम चालू केलं आणि त्याच्यानंतर सबसिडीचा निम्मा हप्ता जमा झाला आपला आणि त्याच्यानंतर मग आपण शेळ्या वगैरे हे करून त्याच्यानंतर जो फायनल प्रोजेक्ट झाला आपला तो त्याला एक साधारणतः ॲप्लिकेशन केल्यापासून 1 वर्षाचा कालावधी गेला त्याच्यामध्ये.
हां, एकूण हा 200 शेळ्यांचा म्हणजे ह्या कितीचा प्रोजेक्ट आहे सरकार याच्यानुसार?
40 लाखाचा प्रोजेक्ट आहे हा. ह्याच्यामध्ये 20 लाख रुपये सबसिडी म्हणजे 50% सबसिडी आहे ह्याच्यामध्ये.
हां, तर
ह्याच्यामध्ये आपण 100 शेळ्यांपासून 500 शेळ्यांपर्यंत प्रोजेक्ट करू शकतो. तर ह्याच्यामध्ये कमीत कमी 10 लाख सबसिडी आणि जास्तीत जास्त 50 लाख सबसिडी आपल्याला मिळू शकते.
बरोबर. तर तुम्ही सध्या ह्या व्यवसायाकडे अनेक लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे, कारण व्यवसाय शेती करतायत लोक किंवा नोकरीची नीटशी परिस्थिती नाही आहे. नवीन येणाऱ्या किंवा जे उद्योग सुरू करू इच्छित आहे त्यांना काय संदेश द्याल?
सर, ह्याच्यामध्ये एक तर तुम्हाला संयम ठेवावा लागेल बराचसा. पहिलं एक वर्षभर आपल्याला 1 रुपया मिळणार नाही एवढं गृहीत धरून चालायचं. आणि जी आपली महाराष्ट्राची ब्रीड आहे, म्हणजे ज्याला आपण उस्मानाबादी शेळी म्हणतोय, आपल्या महाराष्ट्राचं काळं सोनं आहे, तर हिच्यापासून कधी पण सुरुवात करावी. आपण इतर राज्यातल्या ज्या महागड्या ब्रीड आहेत त्याच्यापासून सुरुवात न करता, म्हणजे तुम्हाला जमला जरी नाही, व्यवसाय करायला जरी जमला नाही तरी तुमचा तोटा खूप जास्त होणार नाही. तुम्ही बाहेरच्या ब्रीड आणल्या तर तुमचं नुकसान खूप होईल.
आणि त्याच्यामध्ये येऊन आपण मग सावरू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या राज्यातली जी उस्मानाबादी ब्रीड आहे त्या ब्रीडपासून सुरुवात करावी. कमीत कमी एक 10 शेळ्यांपासून सुरुवात करावी. जास्तीत जास्त फार फार तर 15 ते 20 शेळ्या घ्यावा, त्याच्यापेक्षा जास्त शेळ्या घेऊ नयेत. 6 महिन्यापर्यंत त्यांचा अनुभव घ्यावा आणि मग त्याच्यानंतर आपण त्या व्यवसायामध्ये करू शकतो तो व्यवसाय किंवा नाही ह्याचा विचार करून मग तिथून पुढचा निर्णय घेतलेला बरा राहील.
बरोबर. याच्यामध्ये ग्रामीण प्रशिक्षण संस्था RCT याचं काही मदत लागली का किंवा तुम्हाला त्याचा कसा उपयोग झाला, काय फायदा झाला?
सर, खूप फायदा झाला. हे जे ट्रेनिंग आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टार RCTचे ट्रेनिंग सेंटर आहेत. 10 दिवसाचं आपलं मोफत प्रशिक्षण या ठिकाणी केलं जातं. 24 तास आपल्याला मार्गदर्शन मिळतं आणि एवढा फायदा झाला सर ह्या योजनेचा की ज्या आपल्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या ट्रेनिंगमधून सर्व कळाल्या आणि पूर्ण टीमचं जे सहकार्य आजपर्यंत मिळत गेलं आहे आणि आज तर तुम्ही आमच्या फार्मला व्हिजिट दिले, त्याच्यामुळे आम्ही आमचं भाग्य समजतो की तुमची व्हिजिट आमच्या इथं झालेली आहे असं.
धन्यवाद. तर आता हे आपले 2 वर्ष झाले सुरू होऊन एकूण, तर आपण हे किती दिवसापर्यंत कंटिन्यू करू इच्छित आहे?
हो हो सर, आपला हा व्यवसाय म्हणून आपण याच्याकडे बघतोय. म्हणजे व्यवसाय म्हणजे आपण जरी ह्या योजनेतून केला असेल तर ती योजना किंवा सबसिडी हा आपला उद्देश नाही. आपला हा लाईफ टाईम व्यवसाय करण्याचा हा उद्देश आहे आणि आपण तो 100% करणार आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद तुम्ही सविस्तर मुलाखत दिल्याबद्दल. मनापासून अभिनंदन आणि आभार ते.
धन्यवाद, धन्यवाद. बोकड विकतोय म्हणजे आमचा बाकीचा खर्च मेंटेनन्स सगळा ह्याच्यावर चालतो.
हां.
आम्ही खिशातला रुपया पण घातला नाही. आणि
सुरुवातीला विक्री किती दिवसांनी केली?
2021ला चालू केली सर.
21 पासून. विक्री विक्री
2021ला. हा, विक्री म्हणजे फक्त बोकडच आतापर्यंत विक्री केली आपण, म्हणजे पाटी आणि शेळ्या एक पण विकल्या नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे 10 शेळ्या घेतलेल्या.
विकल्याच नाही. म्हणजे नाही, सुरूपासून किती दिवसांनी विक्री आली समजा?
6-7 महिने लागले, कारण त्याच्यातल्या पहिल्या 10 जे घेतलेल्या त्याच्यातल्या निम्म्या प्रेग्नंट होत्या आणि निम्म्या प्रेग्नंट पण नव्हत्या.
हां, बरोबर.
मग ते 6 महिन्यानंतर म्हणजे 7-8 महिने लागले बोकड विक्री करायला सुरुवातीचे आपले. आणि पहिल्या बॅचला पाटी जास्त होत्या आणि बोकड कमी होते.
<laughs> बरोबर.
हा.
तुम्हाला ह्याच्यात का
चांगली गोष्ट होती.
ते ते पहिल्याचे जे केले.
उतरावं वाटलं? ह्या बिझनेसमध्ये का उतरावं वाटलं?
नाही, कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळ्यांचे मार्केट डाऊन झाले होते, म्हणजे सगळ्याच गोष्टी डाऊन होत्या.
हां हां,
आता आमच्याकडे गायी पण आहेत, म्हणजे आज 40-50 लहान मोठे जनावर आहेत, तर त्यावेळेस 15 आणि 16 लिटर दुधाचा रेट आले होते. बाकी भाजीपाला हे तर सगळं आमचे कलिंगड होते 3 एकर जागेला सगळे खराब झालेले. मग त्यावेळेस सगळ्यात चांगलं मार्केट हेच होतं, म्हणून काय होईल ते होईल ह्या विचाराने एक 10 शेळ्या घेतलेल्या.
बरोबर.
10 शेळ्या घेऊन एवढं ठरवलं की फक्त विकायचं नाहीत, कधी होईल काय होईल ही योजना वगैरे त्यावेळेस काय डोक्यात नव्हतं आणि योजना नव्हती पण त्यावेळेस. पण एक करत गेलो, संख्या वाढत गेली ते.
योजनेचा फायदा पूर्ण मिळाला का?
आता एवढ्या चला.
हो सर, 100 सगळा मिळाला सर आपल्याला.
हां, म्हणजे कितीची योजना राबवलं?
आपण 40 लाखाची केली, 200 शेळ्याची, 40 लाखाची, 200 शेळ्या.
40 लाखाची केली. हां, 200 शेळ्यांची. म्हणजे 40ला 20 लाख सबसिडी मिळाली.
हो, 20 लाख सबसिडी मिळाली.
मिळाली 20 लाख.
हो, मिळाली मिळाली.
राऊंड 20 लाख मिळाले.
हो हो.
हो, तो आपल्या प्रोजेक्ट रिपोर्टवर आहे. तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट चुकला की तुमची सबसिडी चुकणार, एवढं मात्र नक्की.
बरोबर बरोबर. हां हां. बरं, ते प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे कसे काढायचे, कुठून काढायचे, काय त्याचे काय कोण माहिती?
CM कडून घ्यायची.
ठीक आहे.
पण ज्या सीएने अगोदर दिलेले आहेत प्रोजेक्ट रिपोर्ट,
दिलेले आहेत,
हां हां हां
ज्यांचे मंजूर झाले, ज्यांची सबसिडी कमी झाली नाही, अशांकडूनच घ्यायची.
ज्याला माहिती आहे त्यानंच करा थोडक्यात.
आताच एक जण यायला लागलाय बार्शीवरून, त्यांनी पहिला प्रोजेक्ट रिपोर्ट घातला, सगळ्या चुका झाल्या.
हां हां
व्यवसाय म्हणून बघायचं ह्याच्याकडे, म्हणजे सबसिडी आणि योजना आणि ती गोष्ट बाजूला राहील.
हां हां प्रमुख व्यवसाय.
हा हा
नाहीतर ऑप्शनल साठी टाकलं की संपलं त्याचं. ऑप्शनल म्हणलं की
हा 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 मुख्य कमीत कमी 15 ते 20 जातात.
महिन्याला किती एक बोकड महिन्याला? महिन्याला
हा, आता हे बघा, एका वेळाची 40 पिल्ले आहेत, 40-42 पिल्ले आहेत. दर महिन्याला नको म्हणलं तरी तेवढी पिल्ले येणार आपल्याकडे.
म्हणजे 20 बोकड झाले.
जागेवर इथून स्पॉटनं विकताय आपण, किलोवर
हा, जागेवरून जागेवरून किलो
सरासरी वजन किती असू शकते?
किलोवर केलं ठीक.
सरासरी वजन विकताना 25 किलोचं विकताय.
25 किलो जास्त जास्त. लहान विकून आपल्याला पण काय राहत नाही ना, आपल्याला पण दोन पैसे राहायला पाहिजेत. आपण म्हणजे व्यापारी
हो,
म्हणजे 4 ते 5 महिन्याचं तुम्ही पिल्लू विकताय.
नाही, शेतकरी आहोत ना.
साधारण 6 महिन्याचं.
हा, 5-6 महिने झाले विकायचे.
म्हणजे काय तर मी असं ऐकलं होतं की 8 महिन्यापर्यंत त्यांची ग्रोथ फास्ट आहे.
पण सांगते मग ते परत वजन कमी होणार, तुम्ही खायला जेवायला जास्त घालणार आणि ते वेट कमी होणार.
बरोबर बरोबर. हां हां हां
त्यापेक्षा आपला 6 महिन्यापर्यंत 25 किलो झाला की विकायचं. 8 महिन्यापर्यंत ठेवलं की वजन पण वाढणार आहे ना. एवढं मोठं कस्टमर पण नसतो त्यावेळेस, म्हणजे 30-35 किलोचा बोकड नेणार माणूस पण सापडत नाही आपल्याला.
हां बर. हम्म.
म्हणजे
इथं
आता विक्रीला आलेला माल कुठं आहे?
पुढच्याचं बजेट पण बघितलं पाहिजे.
किलोच्या हिशोबाने कसा देताय का कसं आहे?
होय साहेब, होय
450 450 450.
450 रुपये किलो अशा हिशोबाने.
होय. 20 किलोच्या आसपास आहे का ते?
25च्या आसपास आहे ते.
25 पर्यंत आहे.
20 ते 25च्या दरम्यान.
त्याला माहित आहे बा, त्याला चांगला अनुभव आहे.
<laughs>
वयानुसार पिल्लांना छोटे मोठे कप्पे केलेत त्यांच्या त्यांच्या अनुसार आणि गळ्यामध्ये त्यांच्या कलरचे पट्ट्या बांधलेत, त्याच्यामुळे त्यांना ओळखता येते. पाण्याची सुंदर सोय केली, बागडण्यासाठी प्रशस्त जागा ठेवला आहे. इकडे राहण्याची सोय पण केलेली आहे. तसेच डॉग पण या ठिकाणी आहेत, एक सुरक्षेचा उपाय म्हणून डॉग देखील केलेले आहेत. एक रूम आहे फॅमिलीसाठी आणि ह्या ठिकाणी पाण्याची चांगली सोय केलेली आहे. पाण्याच्या टाक्या वर आहेत, साधारणतः 2 टाक्या आहेत, 4000 लिटर पाणी एका वेळेला त्याच्यामध्ये बसतंय, अशा टाईपचं आहे. आणि या ठिकाणी हे गवताची लागवड एकदम शेजारी केल्यामुळं मजुरावरील खर्च कमी होतोय हे दिसून येते. तसेच हा NLM under हा प्रोजेक्ट खान सरांनी केलेला आहे.
काही नाही, लोक डोंगरात जातील दिवसभर उन्हातान्हात.
तुम्ही कोटिंग वापरलं तर असं कसं काय तुम्हाला वाटलं की ठीक आहे आपण सिमेंट पत्रा वगैरे?
टेम्परेचर वगैरे अजून पण बघायला लागतं ना. आता जे आहे त्याच्यात.
नाही, पण ह्यांना टेम्परेचरची काय म्हणजे एवढं सिमेंटचे पत्र्याचे
ते उन्हात फिरायचं
असली काय नसली काय ह्यांना काय.
फुटतूट होते, ते पुढचं म्हणजे खर्च वाढत जातो ना आपला.
काय बी होऊ शकतं.
फुटतूट भयानक होते ना रस्त्याने, एखाद्याने चालत चालत दगड मारला किंवा कुठं विहिरीचं ब्लास्टिंग झालं, काय झालं, फुटतूट वाढते.
सिमेंट पत्र.
आज आपण किंग गोट खान गोट फार्म या ठिकाणी आलो लवळला. हे माझे RCTचे विद्यार्थीच आहेत. आज आपण यांच्या गोटला भेट देतो, गोट फार्मला. या ठिकाणी दिवसभरामध्ये अनेक लोक असंच भेट देतात आणि माहिती विचारून शेळीचा उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न करतात. या ठिकाणी खूप छान सेटअप तयार केला आहे त्यांनी. प्युअर उस्मानाबाद जातीच्या शेळ्या आहेत. या ठिकाणी विश्रांतीची वेळ आहे तरी देखील काही शेळ्या खातात. ही पिल्लं आहेत या साईडची. वयानुसार सेपरेट कप्पे केलेले आहेत. पाणी पिण्याची सेपरेट सोय केली. पिल्लांना, लहान पिल्लांना बागडण्यासाठी टायर ठेवलेले आहेत आणि स्वच्छता इथे छान दिसत आहे.
त्यावेळेस तुम्ही पहिलं ते आता हे सरांनी प्रोसेस सांगितली होती की पहिल्यांदा तुम्ही काय करा, ऑनलाईन हे करा, हा अर्ज भरा. त्याच्या अगोदरच तुमचं हा, हे
म्हणजे शेळ्यांचं म्हणताय का? म्हणजे शेडचं का?
शेडचं.
शेडचं स्ट्रक्चर.
नाही नाही, सगळं केंद्राची मंजुरी मिळाल्याशिवाय चालू करायचं नाही.
हां हां बरं.
अगोदर चालू नाही करायचं. तुमचं दुसरीकडे पहिला व्यवसाय चालू असेल तर ठीक आहे, पण ह्या योजनेसाठी म्हणून केंद्राची फायनल मंजुरी मिळाल्याशिवाय चालू करताच येत नाही.
हां, ठीक आहे. तुम्ही ज्या वेळेस अर्ज भरला त्याच्या किती दिवसाच्या नंतरच्या प्रोसेसमध्ये साधारण पिरियड लागतो तो
फॉलोअप आपण किती घेतो त्याच्यावर अवलंबून आहे फाईलचं तुमचं.
आपण घेऊ शकतो फॉलोअप त्याचा?
हां, वैयक्तिक घ्या, कसं पण घेऊ शकता, फॉलोअप घेईल तर लवकर होतं.
बरं बरं, ठीक आहे. अजून काय ह्याचं भेटी वगैरे द्यावं लागते, त्या वरच्या ऑफिसला जावं लागते किंवा असं काय पळापळ?
गेले तर फास्ट होत आहे, नाही गेले तर मग त्यांच्या पद्धतीने, म्हणजे जसा वेळ मिळेल तसं ते.
बरं बरं बरं, ठीक आहे. म्हणजे फॉलोअप घेता येते आपल्याला.
कागदपत्रकांमध्ये काही त्रुटी असली ना तर तुम्ही गेले डायरेक्टली तर टेबल कसं काम फास्ट होईल
हम्म हम्म
हां हां.
आणि आपण ऑनलाईन टाकत बसलो तर थोडंसं हे होऊन राहील.
आता हे जे स्वच्छता रोजच्या रोज करताय
नाही नाही, असं काही नाही. 4-8 दिवस, 15 दिवस, असं जसा वेळ मिळेल तसं.
आणि ते पिसा वगैरे होऊ नये म्हणून काय त्यात?
नाही, तुमचं जर वातावरण असं मोकळं जर असेल, फ्रेश असेल तर पिसांचं प्रमाण खूप कमी होतं. तुमच्या जर म्हणजे दमट वातावरण असेल, कोंदट असेल,
नाही, फरक आहे. आपल्या इथं कोणतं वातावरण.
त्यावेळेस पिसा.
मोकळे.